जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. जबरदस्त. या एंट्रीला फक्त आमचे योगेश बारडच कमेंट करू शकतात. जबरदस्त. आणि विशेष म्हणजे खरं सांगायचं गेलं तर खडकाली ग्रुपचं फॅन्सी ड्रेसला गेल्या वर्षी विशेष आकर्षण होतं, या वर्षी डान्स स्पर्धेला आहे. तर एकदा पुन्हा एकदा आवडले असेल ड्रेसिंग तर जोरदार टाळ्या आल्या पाहिजेत. आणि बघा डान्सच्या अगोदर पारितोषिक आलंय. अजिंक्य बारड यांच्याकडून 200, गौरव घोसालकर सॉरी योगेश बारड यांच्याकडून 500 रुपये. डान्स झाल्यानंतर बघूया. गाणं प्ले करायचंय. टाळ्या झाल्या पाहिजेत. हॅलो, टाळ्या आल्या पाहिजेत, टाळ्या
ग साजने पुण्य गावाची पुण्य नावाची पुण्य राज्याची तू गराणी ग. आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी.
टाळ्या टाळ्या.
काजळ लावणे आले मी आज, असं नका बघू हो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरे आली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनी शिताय. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी.
जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल. खुल.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा गलत डोळा धरून हाताला धरून मी नडका लढत गोड गोड होऊन मिठीत ये नडका. तेरी ही डोली में होंगी विदा, दिल तेरा दे दे मुझे और नाम तेरा दे दे मला. दिल तेरा दे दे मुझे और नाम तेरा दे दे मला. मुझको बना ले तेरी कारभारीन, राजा तू बन जा मेरा दादला, हाँ मुझको बना ले तेरी कारवारिन। राजा तू बन जा मेरा दादला.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
टाळ्या टाळ्या आल्या पाहिजेत. नक्कीच आवडला असेल तर टाळ्या आल्या पाहिजेत.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला.
मग कोण आहेस?
ए कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं.
वा.
नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, खुसखुस चालली या झाडीमध्ये, खुसखुस चालली या झाडीमध्ये. ही बी आली ती बी आली साडीमध्ये रे बाबा, ही बी आली ती बी आली साडीमध्ये, नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये.